इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
बाटली भरून पैसे दिले.
अहो, बाटली तुम्हाला भरून दिली. ओ ताई, इकडे या तुम्ही पण.
तुम्ही शूटिंग नका काढू ना, तुम्ही शूटिंग काय केलं?
अरे, तुम्ही देवाला चाललाय तर तुम्ही लाजताय कशाला? पैसे नकोयत.
सोलापूर अक्कलकोट मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांनी सावध राहावे, कारण या रस्त्यावर भावनिक साद घालून प्रवाशांची फसवणूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जागृत प्रवासी सारिका देकरुकर यांनी हा प्रकार उघडकीस आणला आहे. सारिका यांनी सांगितले की त्या कारने सोलापूर अक्कलकोट मार्गावर प्रवास करत होत्या. रस्त्याच्या कडेला झेंडे घेऊन चालणाऱ्या काही लोकांनी त्यांच्या गाडीला हात केला आणि गाडी थांबवली. कार थांबवल्यानंतर पायी चालणाऱ्या या लोकांनी पाणी मागितले. सारिका यांनी गाडीत असलेल्या जारमधून बाटलीत पाणी भरून दिले. त्यानंतर त्यांनी खाण्यासाठी काही पैसे मागितले. सारिकाने 200 रुपये दिले, पण त्यांनी आम्ही 10-12 जण आहोत असं सांगत आणखी पैसे मागितले. मात्र सारिका यांनाही एवढेच पैसे आहेत असं सांगत आणखी पैसे देण्यास नकार दिला. सारिका पुढे गेल्यानंतर 2-3 किलोमीटरवर पुन्हा अशाच प्रकारे काही लोक लोकांकडे पैसे मागताना दिसले. संशय आल्याने सारिका मागे फिरल्या आणि ज्यांना पैसे दिले होते त्यांना पुन्हा गाठलं. त्यावेळी त्यांना धक्का बसला, कारण ते पुन्हा इतरांकडे पैसे मागत होते. आपली फसवणूक झाल्याचे समजल्याने त्यांना जाब विचारला. त्यावेळी त्या लोकांनी तोंड झाकले तर काही जण पळून गेले.
बाटली भरून पैसे दिले.
अहो, बाटली तुम्हाला भरून दिली. ओ ताई, इकडे या तुम्ही पण.
तुम्ही शूटिंग नका काढू ना, तुम्ही शूटिंग काय केलं?
अरे, तुम्ही देवाला चाललाय तर तुम्ही लाजताय कशाला? पैसे नकोयत आम्हाला, पैसे नकोयत. तुम्ही तोंडाचं का काढत नाहीये मग? अरे, तुम्हाला वाटायला पाहिजे. हा प्रश्न 200चा नाहीये. तुम्ही पाणी प्यायला, एक मिनिट, प्रत्येकाला थांबवायला लागलाय तुम्ही पाणी हे करायला. अहो, तुम्हाला 10 मिनिटापूर्वी पैशाचा विषय नाहीये. जा मग, काय जा मग. हा, काढा काढा.
तुम्हाला माहित नाही आम्ही कोण आहे अजून.
ठीक आहे, कळेल तुम्हाला.
माहित नाही आम्ही कोण आहे. तुम्ही आमची शूटिंग काढा म्हणजे.
काढा काढा, शूटिंग काढा, शूटिंग काढा.
आमच्या गँग याच्यामध्ये.
हो, मग गँग आहेत त्या तिकडे का गेल्या? त्या तिकडे का गेल्या?
मी कॅमेरा
हा?
बोलला.
नाही, आवाज येत नाही इथं, आवाज येत नाहीये.